सिंदे शिंदे समितीला आमचं काही म्हणणं पण नाहीये रोजवा पण नाहीये काही शिंदे समिती कशासाठी गठीत केली सरकारनं त्यांनी रेकॉर्ड शोधावेत त्या रेकॉर्डमधून हो। नोंदी शोधून काढाव्यात ज्या नोंदी शोधल्या त्यांचे प्रमाणपत्र देण्यात यावं आणि ज्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्यांना व्हॅलिटी देण्यात यावी आणि त्यांनी जे काही काम केलं त्याचा आवाज सरकारला सादर करावा तर त्यांनी अठ्ठावन्न लाख नोंदीचा आवाज सरकारकडे दिला आता आमचं काम शिंदे समिती कशी गुतलं नाही आमचं काम आता सरकार बसून मराठा आणि उंदी एके हा आर तुम्ही आता काढू शकता कारण तुम्हाला आधार आहे शिंदे समितीने दिलेला अठ्ठावन्न लाख मोदीचा अहवाल राहायला दुसरा विषय शिंदे समितीनं तातडीनं हैदराबादच्या गॅजेटिअरचा अहवाल देणं गरजेचं आहे अकरा महिने झाले शिंदे समिती चालते अभ्यास करतील आणि सातारा संस्थांचा आणि बॉम्बे गवर्नमेंटचं गॅजेटियर देणं शिंदे समितीनं सरकारला देणं आवश्यक सरकार जर म्हणलं ते एक मिनिटात आव्हान देतील आम्हाला अशी शंका आहे की शिंदे समितीला आवाज देवेंद्र फडणवीस साहेब देऊ देत नाही आमच्या हक्काच्या सरकारी नोंदी असून सुद्धा दिल्या जात नाही शिंदे समितीचं कौतुक केलं आम्ही शिंदे समितीने चांगलं काम केलंय नोंदी शोधल्यात त्यांचं काय कौतुक करणार आम्ही का जावं आमचं काही म्हणणं गराणच नाही त्यांच्याविषयी त्यांच्याविषयी त्याचं जर गराणं असतं तर टिकवतो फाय कोण देत नाही संजय शिरसाट साहेबांचं मंत्रालयातले अधिकार हे देत नाहीये परत ज्या नोंदी सापडल्यात त्याचे कुणबी प्रमाणपत्र कोण देत नाही महसूल विभागाचे बावनकुळे साहेबाचं मला वाटतं मंत्रालय येते ते देत येत मग हे जाणून बुजून चाले समिती तर नोंदी शोधती असे शोधत नसले तर त्यांनी शोधावं एवढं सांगायसाठी तिथं जावं का जर त्या शिंदे समितीला सरकारनं मुदतवाढ दिली राहो ऑफिसच नाही पुढे काम शिंदे समितीने किती एखाद्या जातीच्या गरीबांच्या लेकरांना येड्यात काढावं हे ये पण कळालं पाहिजे तुम्हाला वाटतं का देवेंद्र फडणवीस साहेब मराठी येडी त्यांना काही कळत नाही तुम्ही समितीला मुदतवाढ दिली हो पण तिच्याकडून तुम्ही अहवाल घेतला नाही गॅझेटियरचा तिन्ही पण नाही घेतला का नाही घेतला याचा अर्थ तुम्हाला आरक्षण मराठ्यांना द्यायचं नाही वाचून झालं ना कदरले ते ज्यावेळेस त्याच्यात आरदड साहेबच होते आधी त्यावेळेसच समितीचं वाचून झालं होतं त्याच वेळेस झालं होतं आता पुन्हा पुन्हा काय वाचित त्यात वाचायला काय नोंदी आहेत त्या लागू करायच्या किती कल्याण करायची सोपी गोष्ट पडून साहेबांकडे शासकीय नोंदी आहेत दस्ताऐजी नाही म्हणायचं काम नाही कोणाचं नाही अडू शकत ते द्यायचं नाही म्हणल्यावर याला अडमुटी भूमिका म्हणते आणि शिंदे समितीकडे आम्ही जाऊन काय म्हणा मागण्या मान्य करा आमच्या त्यांच्या हातात सरकारच्या हातात येते आमचं भांडण आणि मागण्या पण शिंदे समितीच्या कार्यशैलीवर तुम्ही समाधानी आहात मात्र त्यांना काम करू दिलं जात नाही असं तुमचं आरोप आहे शिंदे समितीकून जर काही आडमोठ्यापणाची भूमिका सरकारनं केली नसते असं जर आपण म्हणायचं असलं तर आतापर्यंत त्यांनी अहवाल घ्यायला पाहिजे होता ज्या नों सरकारी नोंद आहेत त्याचा तरी एक भाग झाला गॅजिटियरचा तो त्यांनी अहवाल स्वीकारून घ्यायला पाहिजे होता सरकार म्हणजे आम्हाला वाटलं असतं सरकार आडून भूमिकेत नाही शिंदे समितीला काम करू देते दुसरं जो तुम्ही अहवाला ठेवून स्वीकारला अहवाल तो नंतर मराठा कोण बी एक हे काढायला पाहिजे का नाही काढला तुम्ही केसेस का नाही मागे घेतल्या किती लाखो पर्याचे केसेस केल्या घेऊ म्हणले की नाही तुम्ही बलिदान केलेले कुटुंबांचे पैसे रोखले त्यांच्या नोकऱ्या रोखल्या इतका द्वेष मराठ्या दिवशी मुख्यमंत्र्याला असावा इतका दिवस शिंदे समिती आत्ता पळती कधी झाली कधी मला वाटतं दोन किंवा तीन जुलैला आता म्हणजे त्याला सामान्य मदत वाढली आताच कस काय शिंदे समिती समजनगर आली नाही आम्हाला आताच कस काय आली इतक्या दिवसात कमती आली काय नादी लावायचं आम्हाला फडवी साहेब आम्ही नादी लागत नाहीत तुम्हाला वाटतं असेल चर्चा करा मग शिंदे समिती समजून सांगितलं म्हणजे मागे ना तुमचं आणि खापर शिंदे समिती पुढे टाका तुम्हीच उलट जाहीरपणानं छत्रपती संभाजीनगर मधून सांगतो फडणवीस साहेब तुम्ही शहाणे असाल आमच्या हक्काचा दस्तऐवज आहे गॅजेटेरे त्यांचा अहवाल घ्या आणि लागू करून टाका लोक तुमचे पाठ थोपटतील आणखीन संधी गेलेली मी एकदा जर सत्तावीसला अंतरवाली सोडली मी मुंबईत येत असतो आणि कोण आडीत आहे तेही लोकशाही मार्गाने बघत असतो आणि मराठ्यांना यावेळेस शस्त्र उत्साह लागतोय लोकशाहीचा पर्याय ना शस्त्र उत्साहच लागतय जे लोकशाहीचं शस्त्र आहे उत्साह लागत आहे आणि मुंबईत यावं लागतंय कोण आढळतोय ते बघतो